कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
panvel चिखले गावातील गायरान जमिनीच्या वादावरून निर्माण झालेल्या तणावपूर्ण परिस्थितीमध्ये गटविकास अधिकाऱ्यांचे वाहन अडवल्यानं आता सोळा ग्रामस्थांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. panvel तालुका पोलिसांनी ही कारवाई मंगळवारी रात्री केली. गायरान जमिनीच्या प्रकरणात न्याय मिळत नसल्याच्या निषेधार्थ चिखले गावचे सरपंच दीपाली तांडेल आणि त्यांचे पती दत्तात्रय तांडेल यांनी मंगळवारी देहत्यागाचा इशारा दिला होता. त्यांनी स्वतःला घरात बंद करून विषारी द्रव प्राशन केल्याने पोलिसांनी दरवाजा तोडून त्यांना वाचवत नानासाहेब धर्माधिकारी उपजिल्हा रुग्णालयात दाखल केलं. या पार्श्वभूमीवर गावात गेलेले पनवेलचे गटविकास अधिकारी समीर वठारकर आणि ग्रामसेवक गणेश पाटील हे रुग्णालयात परतत असताना दुपारी सव्वा तीन वाजता त्यांच्या वाहनाला चिखले गावातील जिल्हा परिषद शाळेसमोर ग्रामस्थांनी अडवलं. ग्रामस्थांनी तांडेल दाम्पत्याच्या मागणीनुसार संबंधितांवर तातडीने गुन्हा दाखल करण्याची मागणी केली. तणाव वाढल्यानं वरिष्ठ पोलीस निरीक्षक गजानन घाडगे आणि पोलीस पथकानं त्वरित घटनास्थळी धाव घेतली. तासाभराच्या प्रतीक्षेनंतर ग्रामस्थांची समजूत काढत सरकारी वाहनांना मार्ग देण्यात आला. यानंतर ग्रामविकास अधिकाऱ्यांच्या तक्रारीवरून भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीसचे कलम एकशे एकोणनव्वद दोन अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दरम्यान विषारी द्रव्य सेवन करणाऱ्या सरपंच दाम्पत्याची प्रकृती स्थिर असल्याचे रुग्णालय प्रशासनाने सांगितले असून मात्र या प्रकरणाचे गांभीर्य लक्षात घेता पनवेलचे प्रांताधिकारी पवन चांडक यांनी बुधवारी साडेबारा वाजता बैठकीचे आयोजन केले होते. panvel चिखले गावातील गायरान जमिनीच्या प्रकरणात आणखीन एक धक्कादायक बाब समोर आली आहे. सरपंच दीपाली तांडेल आणि कार्यकारिणी सदस्यांनी मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांच्या परवानगी न घेता गायरान जमिनीवर प्लॉटिंग सुरू केल्याचं उघड झालं असून याबाबत देखील फौजदारी गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्यामुळे सरपंच दीपाली तांडेल यांचे सरपंचपद धोक्यात आले असून त्या संदर्भातील सुनावणी रुग्णालयात दाखल असल्यानं पुढे ढकलण्यात आली आहे.